पुढची बातमी जालना जिल्ह्यातून. परतूर आगाराच्या एका वाहकानं अमृत ज्येष्ठ नागरिक सवलतीचे जास्तीचे बोगस तिकीटं काढून जास्त प्रवासी संख्या दाखवल्याचा प्रकार समोर आलाय. ज्येष्ठ नागरिकांनी प्रवास केला नसताना देखील या योजनेसाठी मिळणारं अनुदान लाटण्यासाठी बोगस तिकीटं काढल्याचा संशय. या प्रकरणी वाहकाचं निलंबन करण्यात आलंय. जालन्यातील परतूर आगारामधील ही घटना आहे. ज्येष्ठांच्या नावावर ही लूट करण्यात आली आहे. या प्रकरणी आता वाहकाचं निलंबन करण्यात आलंय.
ज्येष्ठ नागरिकांना 75 वर्षाच्या वरचे जे आमचे वृद्ध आजी आजोबा आहेत त्यांना मोफत प्रवास आहे. हे जे काही सवलत दिली गेली त्या सवलतीचं जे काही रक्कम आहे ती रक्कम सरकार ST महामंडळाला प्रतिपूर्ती करते आणि म्हणून या अतिशय पवित्र योजना आहेत आणि अशा योजनेमध्ये जर कोण चुकीचं काम करत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.